Gavran 90 आली sawalapurात. sawalapurात एकच शाळा आहे तिथं, sagane college. त्या ठिकाणी जुने पुराणे जे विद्यार्थी आहेत, ज्याचं शिक्षण झालं होतं, त्याचा आज गेट टुगेदर ठेवला आहे. एक तर कसं 8वी 9वी 10वी पर्यंतची शाळा, या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत लय दूर दूर लोक मोठ्या मोठ्या नोकरीवर लागले, ते साऱ्या साऱ्या आज या ठिकाणच्या शिक्षक लोकांनी बोलावले आणि त्या माध्यमातून आज त्याचा गेट टुगेदर ठेवला. तर या शाळेत जे शिकणारे, पहिले जे शिकणारे लेकरं, त्याची आपण मुलाखत घेऊ, त्याला नेमकं काय इतिहास आठवते काय नाही त्याची मुलाखत घेऊ. याशिवाय जे नोकरीवर लागले आणि ज्याचे लग्न झाले त्याची मुलाखत घेऊ आणि जे नोकरीवर लागले तर कास्तकारी करून आले त्याचे लग्न झाले नाही त्याची मुलाखत घेऊ. हा कार्यक्रम फक्त gavran 90 वर. तर माझ्यासोबत इथचे एक स्थानिक विद्यार्थी आहे, शेतकरी आहे. शेतकरी म्हटलं तर बिना लग्नाचा. दादा, काय म्हणते अनुभव, कसे होणार त्रास?
काय जे शेतीचे काय भरपूर त्रास होऊन राहिले.
हा. हा, लग्नाचा?
लग्नाचा होऊन राहिला.
बरं, काय या शाळेची आठवण काय म्हणते?
शाळेची आठवण चांगली राहिली.
कशी काय राहिली?
कशी काय म्हणजे आजचा जो कार्यक्रम झाला
हा.
इथं सगळे सत्कार झाले.
आणखीन एक माजी विद्यार्थी आहे. दादा, काय म्हणते शाळेची आठवण आणि आजचा कसा काय तुम्हाला अनुभव वाटला बा?
नमस्कार.
हा.
मला असं वाटते, माझी जेव्हा परिस्थिती नव्हती, मी या शाळेत शिकलो. याच्या आधी तिकडे शाळा होती, जुनी शाळा आहे, नवीन बांधकाम झालं आहे. शाळेची आठवण अशी आहे, माझ्याजवळ फीले पण पैसे राहत नव्हते. तेव्हा माझे शिक्षक जसे आताचे जे आहे, मला म्हणत होते की एक दिवस यायचं नाही शाळेत. हप्त्यातले जे 6 दिवस आहे, एक दिवस जर आलाही नाही 7 दिवसामधला, 6 दिवस शाळेत यायचं, एक दिवस आलाही नाही तरी चालन. कारण माझी मॅडम दिवे मॅडम, ठाकरे सर, माझे शिक्षक वृंद सगळे, मला त्यांचे खूप त्यांचे मी अभिनंदन करतो. मला या शाळेचा असा अनुभव आहे की माझी परिस्थिती म्हणजे जेवणाची नव्हती. मी एवढे कष्ट केले, मी गड्डे खोदायला गेलो, रेती विचार टाळल्या पाहिलं समजा, रेतीच्या म्हणजे टोपलं नव्हतं उचलत तेव्हापासून, तरी मी शाळेत येऊनही सर लोक माझ्यासोबत चांगले बोलायचे.
पहिले आम्हाला पूर्णानगरला जावं लागत होतं, परंतु ही शाळा आल्यामुळे सर्वांसाठी सुविधा झाल्या.
हा. हा. हम्म.
सुविधा झाल्या अशा झाल्या की गरीबातला गरीब लेकरू आज शाळा शिकलं ते गावात शाळा आली म्हणून शिकलं. गावात जर शाळा नसती तर आज डॉक्टरही झाला नसता आणि सदन कास्तकारही झाला नसता.
भल्ले वाक्य झाले असते.
बाकी एवढे झाले असते की पुरातून कोणी शिक्षण घेतलं नसतं, आताच्या काळात तर घेतलं नसतं. शाळा आली म्हणून गाव सुधारलं.
आणखीन एक माझे विद्यार्थी आहे. दादा, कसा काय अनुभव येत होता पहिले, आज कसं वाटणार तुम्हाला, तुमचा सत्कार झाला या ठिकाणी तर?
हो, मी इथलाच विद्यार्थी आहे. 2003 पर्यंत याच शाळेत शिकलेलो आहे. त्यानंतर मी 2010 मध्ये गाव सोडलं आणि आता पोलीसमध्ये कार्यरत आहे. 10 वर्ष सेवा झालेली आहे माझी. आज एकदम चांगलं वाटलं, गावात सत्कार झाला, एकदम चांगलं वाटलं.
आता एवढ्या वर्षानंतर 20 म्हणजे जवळपास 27-28 वर्ष झाले, त्यापासून आतापर्यंत जे न भेटलेले मित्र ते सर्व आज एका जागी आले आणि कसं सर्वांचं मिळून म्हणजे ते सर्व आनंदच झाला.
आणखीन एक मित्र आहे या शाळेत शिकून ज्या माणसानं अभियांत्रिकी क्षेत्रात इंजिनियर झाला टेलिकम्युनिकेशन मध्ये. मित्रा, कसा काय अनुभव होते आणि कसे दिवस होते बुवा ते, आज कसं वाटत आहे?
आज पहिली गोष्ट तर सत्कार झाला तर लय भारी वाटते तुमच्या भाषेमध्ये. <laughs> शाळेनं काय दिलं तर बरंच काही दिलं, म्हणजे एवढ्या कमी वेळात सांगता येणार नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आत्मविश्वास दिला. एका गावातून मुंबई पुण्यासारख्या मोठ्या सिटीमध्ये सर्वाईव्ह करू शकलो. तर शाळेने एक बेस बनवला, आत्मविश्वास दिला आणि त्याच्यावर मग मोठ्या सिटीमध्ये जाऊन त्याच्यावर माडे मजले चढवू शकलो. बस एवढं एवढं खूपच सर.
सगणे विद्यालयातल्या भरपूर काही या ठिकाणी विद्यार्थी आहेत. विद्यार्थिनी काय बाबा, आता मोठ्या मोठ्या बाया झाल्या, 20-20 25-25 वर्ष शाळा सोडून झाले. ताई, आज जो या ठिकाणी कार्यक्रम झाला कसं काय वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं.
आज म्हणजे त्या ज्या मैत्रिणी भेटल्या त्या भावना तुमच्या डबल व्यक्त झाल्या काय?
हो हो.
बरं, आता तुम्ही जर पाहताल लय मोठ्या म्हणजे साऱ्या विद्यार्थीच म्हणू लागतील. आज कसं काय वाटलं या ठिकाणी येऊन?
खूप छान वाटलं.
आज तुमचं जे या ठिकाणी गेट टुगेदर झालं तुम्हाला कसं, तुम्ही तर भल्लं मस्त बोलले या ठिकाणी तर.
बोललो काय, ह्या शाळेतल्या खूप आठवणी आहे. 28 वर्ष आधी ह्या शाळेत शिकलेली आहे मी. असं वाटते मी रिॲडमिशन घेते आता. उद्या येऊन मी रिॲडमिशन घेते या शाळेत. मला भेटन का ऍडमिशन?
धाबे सर विचारला लागेल बा.
धाबे सर देणार आहे मला, है ना सर? सर.
तर आणखीन तुम्हाला कसं वाटलं या ठिकाणी येऊन?
खूप एन्जॉय केला आणि बऱ्याचशा सगळ्या जुन्या आठवणी एकदम अशा आमच्या डोळ्यासमोरून चढून गेल्या सगळ्या अशा.
आम्हाला पण खूप छान वाटलं, जुन्या आठवणींचा उजाळा झाला आणि आम्ही आमच्या शाळेचं डॉक्टर राधाकृष्ण विद्यालयाचं खूप आभारी आहे की त्यांनी आम्हाला या कार्यक्रमाबद्दल संधी दिली.
कार्यक्रम खूप खूप छान झाला आहे. sawalapur मधील माझे विद्यार्थीचे मी त्यांची मम्मी आहे.
तर इकडच्या बाजून तुम्ही पाहत असाल की मोठ्या प्रमाणात इतके माजी विद्यार्थिनी आहेत, म्हणजे एकदम फ्री फ्रँक बोलणार आहे. कसा काय अनुभव होता आजचा?
आजचा अनुभव खूपच चांगला होता आणि मला येऊन खूप आनंद झाला आहे. माझे मित्र मैत्रिणी भेटले, त्यांचे मी खूप आभार आहे. सगळेजण आले आहे आणि ही शाळा खूपच चांगली होती.
तर इकडच्या बाजूने आता भरपूर काही विद्यार्थिनी आहेत. तुम्हाला कसं काय वाटलं आजचा कार्यक्रम हा?
छान आहे, छान.
आणखीन या ठिकाणची या शाळेची माजी विद्यार्थिनी आहे. ताई, कसा काय अनुभव आला आजचा, एवढं तुमचं गेट टुगेदर झालं याबद्दल?
आज ना खरं सांगते, मला खूप जास्त छान वाटलं, कारण की इतक्या वर्षानंतर म्हणजे जवळपास 20 वर्ष झाली की कोणाची ओळखी नव्हती, पण धाबे सरांनी हा खूप चांगला योग जुळवून आणला की आम्हाला सर्वांना गेट टुगेदर घेतला. आज खूप बरं वाटतंय, खूप छान वाटतंय. असंच दरवर्षी घ्यावं असं वाटतं मला.
आणखीन एक माजी विद्यार्थी आहेत, कसा काय अनुभव आला आजचा तुम्हाला?
नमस्कार, माझं नाव स्मिता सकने. मी या हायस्कूलची एक विद्यार्थिनी आहे आणि इथून मी 10वी नंतर गेल्यानंतर म्हणजे आजच मला माझ्या या मैत्रिणी मिळाल्या आहे. कारण मुलांच्या नेहमीच भेटी होतात, मुलं एकमेकांना भेटतात पण मुली भेटत नाही, कारण सगळ्याजणी सासरी जातात आपापल्या आणि फोन नंबरही नसतात, त्यांच्यामुळे त्यांच्यामध्ये कॉन्टॅक्टच नसतो. आणि इथे आल्यानंतर जो आनंद मिळाला तो म्हणजे इतक्या क्षणा म्हणजे तो म्हणजे एखाद्या वहीत लिहून ठेवण्यासारखा आहे. कारण की मैत्रिणी मिळाल्या, त्यांच्याशी बोलता आलं, गप्पा करता आल्या, त्यांच्या जुन्या आठवणी म्हणजे आता अशा ताज्या झाल्या. म्हणजे ते क्षण जे आधी आम्ही इथे अनुभवले होते ते सगळे आमच्या डोळ्यासमोर आले आणि खूप आनंद झाला. सर मिळाले, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि त्यावेळेच्या ज्या काही आठवणी होत्या त्या आठवणींना एक उजाळा मिळाला, असं मी या माध्यमातून सांगू इच्छिते.
आणखीन एक माजी विद्यार्थिनी, आता आज एवढा मोठा कार्यक्रम झाला, त्या काळातल्या मैत्रिणी बाबा 20-22 वर्षानंतर भेटल्या असतील, तर कसं काय वाटलं आज, काय भावना आहेत नेमक्या बा तुमच्या?
सर्वात आधी शाळा म्हणजे ही आमच्यासाठी आदर्श शाळा ठरली आहे. आणि दुसरे म्हणजे सरांनी आमच्यासाठी एवढा गेट टुगेदरचा प्रोग्राम केला, तो हा खेड्यात म्हणजे इम्पॉसिबल म्हणजे पॉसिबल सरांनी केला आहे. आज आम्हाला खूप आनंद झालाय. शहरातल्या मुलींचं नेहमी काही ना काही करतच राहतात, पण आज आम्ही इथं आलो ते आमच्यासाठी एक कल्पनाच ठरली आहे.
आणखीन या शाळेचा 2012-13चा एक ग्रुप माझ्यासोबत जुटला आहे. स्वीटी, कसा काय अनुभव आला बा, सारे आज जुने मित्र मैत्रिणी एकत्र भेटले तर?
हा जो एक क्षण आहे हा अविस्मरणीय आहे की जो जो कधी आपल्या पुढील आयुष्यात आपण कधीच विसरणार नाही. कारण की प्रत्येकदा कार्यक्रम होतो, आम्ही गेट टुगेदर घेतो, पण हा सगळ्या म्हणजे सगळ्या बॅचेसचा नाही घेत ना, हा फक्त आम्ही सेपरेटलीच घेतो. पण हा सगळ्यांचा घेतात, आम्ही सगळ्यांसोबत भेटून वगैरे आम्हाला खूप छान वाटत आहे आणि हा असाच कार्यक्रम पुढे पण होत राहो एवढीच इच्छा आहे.
आता पुन्हा त्याच आठवणी आल्या आहे, तेच क्षण परत जगायला मिळत आहे, सगळी मित्रमैत्रिणी सोबत आहे. असाच पुन्हा पुन्हा हा प्रोग्राम आहे आणि अशाच भेटी होत राहो.
माझे खूप सारे क्लासमेट आज एकत्र झाले, मला खूप चांगलं वाटत आहे.
या तिघींनी सर सगळं बोलून दिलं, आता शब्द नाही बोलायला, पण खूप छान वाटलं इथे येऊन.
सर, इयत्ता पहिली ते 10वी पर्यंतचा आमचा हा एक तर टोटल सोबत ग्रुप आहे आणि आज पण आम्ही त्याच कंडिशन मध्ये सोबत आहे. नेमकं सांगायचं असं झालं तर बघू शकता, आम्ही वर्षातून एकदा तरी कमीत कमी रोडगेच्या निमित्ताने तरी आम्ही एका ठिकाणी होतो आणि आमच्या जुन्या आठवणी ताज्या
या विद्यालयातली 1997 ची बॅच आहे, म्हणजे 25 वर्ष झाले. आज जो गेट टुगेदर कार्यक्रम झाला, कसं वाटून राहिलं तुम्हाला बा?
छान वाटलं, छान वाटलं, खूप छान. एवढा आनंद कधीच नाही झाला एवढा आनंद झाला इथं आल्यानंतर.
एकदम छान वाटते सर, एवढं आयोजन केलं या सराचं मनापासून धन्यवाद.
खूप छान वाटलं सर, आणि इतका सुंदर प्रोग्राम जो मेळावा सरांनी जो आयोजित केला ना, त्याच्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद.
खूप छान वाटतंय सर.
खूप खूप छान वाटतं.
एक नंबर वाटला आम्हाला सर्वांना, आनंद झाला की सर्व जुने विद्यार्थी, सर्व आमचे मित्र मैत्रिणी सर्वजण आम्ही एकत्र आहोत. आम्हाला सर्वात आधी धाबे सरांचे आभार मानायचे आहेत की त्यांनी आम्हाला हे सर्वात चांगली एक संधी दिली आहे.
मला तर असं वाटतं का मी शाळेत आजच आलो. खास नेमकं म्हणजे माझ्या मनातून असं झालं का मला आज वाटून आलं का मी खरोखर शाळेत आलो. मी तर म्हणतो नेहमी असेच प्रोग्राम घ्यायले पाहिजे प्रत्येक शाळेनं.
तर 2003 2004चे विद्यार्थी आहेत. आज हा कार्यक्रम झाला, सारे जुन्या पुराण्या आठवणी एकत्र जागृत झाला. कसा अनुभव आला बा आजचा?
आजचा हा प्रोग्राम म्हणजे खूप महत्वाचा प्रोग्राम असा वाटतो, कारण पालक जो विद्यार्थ्यांना आपल्या शाळेत टाकतो तर विद्यार्थ्यांना त्याची महत्व नसतं, पण जेव्हा तो पासआउट होतो, बाहेर निघतो, काहीतरी शिकतो, त्यानंतर त्याचं लक्षात येतं की नाही, आपण त्या शाळेत पुन्हा जायला पाहिजे. आणि तो दिवस आज आलेला आहे. sawalapurच्या इतिहासात हा पहिला दिवस आहे की इतकी विद्यार्थी कोणत्या जातीचे नाही ना कोणत्या पक्षाचे नाही ना कोणत्या विचाराचे नाही, सगळे विद्यार्थी म्हणून डॉक्टर सर्वपल्ली विद्यार्थी राधाकृष्ण विद्यालय आणि आता श्री श्री आनंदराव सगणे या विद्यालयात आलेले आहे. त्यामुळे सगळ्यांना आनंद झालेला आहे. मला पण त्याबद्दल आनंद आहे.
कसा वाटला आजचा अनुभव?
एकदम चांगला वाटला. असाच दरवर्षी मेळावा होत राहो.
तुम्हाला?
मला पण खूप आनंद झाला. असाच नेहमी कार्यक्रम होत राहो.
तुम्हाला तुम्ही तर सांगितलं नाही.
हो, मी बोललेलीच आहे. मला तेच वाटते की परत परत यावं आणि सगळ्यांची भेटी घ्यावा.
दादा, लग्न गिग्न झालं का नाही? कास्तकारी करता, काय करता?
नाही, मी सिव्हिल इंजिनियर आहे.
ते बरं आहे बाबा, तुमचं इंजिनियर आहे. कास्तकाराचे भल्ले बाकी होतात तुमच्या बॅचच्यात लय जणांचे अजून पैसे लागली असेल त्याला तर. हा?
याचा आता मागच्या वर्षी झाला.
झालं काय? तर कसा आला आजचा अनुभव?
अनुभव खूप छान आला. 2004ची बॅच आहे आमची आणि खूप मुलं नोकरीवर लागलेले आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आमचे धाबे सर यांचे फोन आले सर्वांना, त्याच्यानुसार कार्यक्रम त्यांनी आयोजित केला, खूप चांगला आहे.
तुम्हाला कसा काय अनुभव आला आजचा?
खूप छान अनुभव आला आणि एवढ्या दिवसापासून जे आम्ही आतुरतेने वाट बघत होतो की काहीतरी असं गेट टुगेदर व्हावं आणि ते आता झालं. त्यासाठी म्हणजे शाळेचा आणि सगळ्या म्हणजे माझे जे सहकारी मित्र वगैरे आहेत त्यांनीच अरेंज केलं, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद आणि खूप मजा आहे.
तर या शाळेचे जो शिक्षकगण आहे ज्यानं हा कार्यक्रम आयोजित केला, अशा सौभाग्यवती मावरे मॅडम आहेत. भल्ला आनंद झाला शिल्पा, ते जुने लेकरं भेटले. काय काय नेमकं काय वाटणार बा?
काही नाही, लहानपणी जे मुलं आम्ही ओरडत होतो त्यांच्यावर आता त्या मोठ्या बाया दिसायला लागल्या. म्हणजे त्यांच्याशी बोलताना आम्हाला हे वाटून राहिलं की आपण यांना मारत होतो, ओरडत होतो, आता यांच्याशी बोलताना कसं बोलायचं, एक रिस्पेक्ट त्यांना द्यावा असं वाटत आहे.
सर कसं आहे, 92 पासून शाळा म्हणजे 30 वर्ष झाले असतील ना. 30 वर्षात पहिल्या बॅचले असणारा पोरगा आता लागेल त्याला नातू झाले असतील. तर आज जो हा कार्यक्रम आयोजित केला तर काय तुमचा भूतकाळ तुम्हाला आठवला बा?
मला ही शाळा अतिशय मी विपरीत परिस्थितीत निर्माण केली. माझी बहीण ह्या गावामध्ये दिली. या गावामध्ये येणं जाणं माझं बहिणीच्या माध्यमातून होतंच. या गावामध्ये शाळा नव्हती. या गावाची मुलं नदी ओलांडून आजूबाजूच्या गावामध्ये जात होती. कोणी पूर्णानगरला, कोणी इकडे नेरूळ गंगामाईला जात होते. आणि म्हटलं आपण आपला नाही तर शाळा काढण्याचा छंद आहेच, आपण ह्या गावात सुद्धा एखादी शाळा उभी केली पाहिजे, हा विचार माझ्या मनामध्ये आला. आणि मग मी वसुधाताईंचे जे मिस्टर आहे नानासाहेब देशमुख यांची भेट घेतली. ते माझे चांगले सहकारी होते. त्यांचा स्वतःचा अर्ज होता या ठिकाणी. ताई पालकमंत्री होते त्या काळात, पण ताईंनी स्वतःचा अर्ज मागे घेतला आणि ही शाळा मला दिली.
तर माझ्यासोबत या साऱ्या कार्यक्रमाचे वरबाप म्हणजे ज्याच्या खांद्यावर या पुऱ्या कार्यक्रमाचा काय जू असलेले धाबे सर आहेत. सर, लेकराचे मन ऐकले बा, मला भल्लं चांगलं वाटलं. तर हा कार्यक्रम आपल्या शाळेत घ्या असं तुम्हाला कसं काय वाटलं बा नेमकं?
हो, आता हा 1992 पासून मुलं आमच्याजवळून शिकून गेलेले आहेत. तर हा 29-30 वर्षाचा प्रवास आहे हा. तर याच्यामध्ये आम्हाला जेव्हा माझे विद्यार्थी भेटत होते तेव्हा ते म्हणत, सर एकदा तरी गेट टुगेदर घ्यावा. म्हटलं घेऊ. 2 वर्ष कोरोनामध्ये गेले, या वर्षीचं मोकळं वातावरण असं दिसलं. अनायासेच आमचा वार्षिकोत्सव ठरलेला होता. मग यावर्षी असं ठरवलं की बा काही हरकत नाही घ्यायला, परंतु एवढा मोठा कार्यक्रम घेणं कसं शक्य आहे बुवा? एवढा मोठा पेंडॉल टाकावा लागते, इतक्या मोठ्या पोरांना मेसेज देणं. मग मी माझे विद्यार्थी गावातल्या 25-30 पोरांची मिटिंग घेतली आणि त्यांनी मला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला की सर म्हणे काहीच हरकत नाही, तुम्ही घ्या, तुमच्या पाठीशी आम्ही आहो म्हणे. म्हणून हा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आणि आज जेव्हा हा कार्यक्रम आला, हे सगळे जे विद्यार्थी जेव्हा आले तेव्हा हे विद्यार्थी 20-25 वर्षाच्या आधी पाहिलेले आणि त्यानंतर आज पाहिलेले, पाहिल्यानंतर अत्यानंद झाला एकदम की चला आपण कितीतरी दिवसांनी आपल्या विद्यार्थ्यांना भेटलो. आणि त्यांच्यामध्ये झालेला बदलही दिसला की शारीरिक बदल दिसला. काही काही विद्यार्थ्यांना ओळखू शकलो नाही, त्यांना नाव विचारायला लागलं किंवा तू कोणत्या बॅचला होती किंवा तुझं नाव काय आहे, तेव्हा मग आठवायला लागलं की अरे हो, हे आपले विद्यार्थी.